ब्रेकिंग न्यूज गर्भवती महिलेला घेऊन जात असताना एकशे आठ रुग्णवाहिका घरात घुसली. नंदुरबार जिल्ह्यात नवापूर तालुक्यातील विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर आज साडे अकरा बारा वाजेच्या सुमारास विसरवाडी येथील एकशे आठ रुग्णवाहिका एका गर्भवती महिलेला घेऊन उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात जात असताना अचानक एकशे आठ रुग्णवाहिकेत बिघाड झाल्याने रुग्णवाहिकेचे पायलट यांचा ताबा सुटला होता. यात भादवड गावातील एका घरात ही रुग्णवाहिका धडकल्याने अपघात झाला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. तसेच गर्भवती महिलेला खांडबारा येथील रुग्णवाहिकेद्वारा नंदुरबार जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं आहे. नंदुरबार जिल्ह्यात एकशे आठ रुग्णवाहिकेची दयनीय अवस्था झाली असून भंगार रुग्णवाहिकांमुळे नागरिकांचा जीव टांगणीला आहे. तसेच रुग्णवाहिकेचे मेंटेनन्स वेळेवर होत नसल्याने चालकांचा जीव देखील धोक्यात आहे. सदर रुग्णवाहिकेच्या मेंटेनन्स मागणी करून सुद्धा प्रशासनाकडून लक्ष दिले गेले नसल्याचे बोलले जात आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.